नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery TV News. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
डोंबिवली शहरातील 27 रस्त्यांच्या काँक्रिटीकरण करण्यासाठी जवळपास 300 कोटींचा निधी मंजूर करण्यात आल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिली होती. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता उद्या लागण्याची शक्यता आहे. आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते 27 गावाच्या रस्त्याच्या कामांचा भूमिपूजन आज करण्यात आलाय. डोंबिवली पश्चिमेकडील श्रीधर चौक परिसरातील रिंग रोडला जोडल्या जाणाऱ्या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या कामासह काही ठिकाणी प्रत्यक्ष कामात सुरुवात देखील करण्यात आली आहे. यावेळी माजी स्थायी समिती सभापती विकास म्हात्रे उपस्थित होते. यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली राज्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वात सरकारकडून झपाट्याने विकास कामं सुरू आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान बनवण्यासाठी 400 खासदार लोकसभेवर निवडून पाठवायचे आहेत. कल्याण लोकसभा मतदारसंघातून खासदार श्रीकांत शिंदे यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा असं आवाहन उपस्थित नागरिकांना केलंय.
सुरू झाला आहे. उद्या आचारसंहिता लागणार, त्यापूर्वी विकास कामांच्या भूमिपूजन धडाका लावला आहे का?
Bureau report, the Discovery TV News.
आपणा सर्वांना माहीत आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये सबका साथ सबका विकास या माध्यमातून डबल इंजिनचं सरकार महाराष्ट्रामध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी आणि उपमुख्यमंत्री अजितदादा या तिघांच्या नेतृत्वातलं सरकार सुद्धा सर्व ठिकाणी विकासात्मक कामाला गती देण्याचं काम केलं जातं. त्यामुळे डोंबिवली मतदारसंघामध्ये सुद्धा आपल्याला माहीत आहे, गेल्या काही दिवसापासून आपण या रस्ते मोठ्या प्रमाणामध्ये काँक्रिटीकरणातून झाले पाहिजेत यासाठी प्रयत्न करतो आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदेजी हे सुद्धा या सर्व मतदारसंघांमधले लोकसभा मतदारसंघ कल्याणमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी हा त्यांनी विकासात्मक कामासाठी दिलेला आहे. डोंबिवली मतदारसंघामध्ये सुद्धा आता MMRDच्या माध्यमातून जवळजवळ 335 कोटी रुपयाचा निधी हा देण्याचं काम केलं गेलेलं आहे. पर्यटनाच्या माध्यमातून 15 कोटी रुपये, त्याचबरोबर नगर विकास खात्याच्या माध्यमातून सुद्धा 30 कोटी रुपये, असा वेगवेगळ्या माध्यमातून दलित वस्ती असतील अशा वेगवेगळ्या कामातून 511 कोटी रुपयापेक्षा जास्त निधी हा या भागांमध्ये मंजूर करून नव्याने विकासाला एक चालना देण्याचं काम या मतदारसंघामध्ये सुरू झालं आहे. आज विकास म्हात्रे असतील, कविताताई असतील, यांच्या प्रभागांमध्ये या कामांना सुरुवात झालेली आहे. या सर्व भागातील रस्ते हे येणाऱ्या काळामध्ये काँक्रिटीकरणातून होणार आहेत. शहरातील प्रत्येक रस्ता काँक्रिटीकरणातून झाला पाहिजे अशी शहरातील प्रत्येकाची मागणी होती. त्यामुळे त्या दिशेने पावलं ही या शहरातील असणारे सर्व लोकप्रतिनिधी करतायत. पुन्हा एकदा आम्हाला 400 पार NDAचे खासदार निवडून आणायचे आहेत. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा या मतदारसंघातून विक्रमी मतदानातून निवडून द्यायचं आहे. धन्यवाद.
राहुल गांधी.
वंदे. नमस्कार. खऱ्या अर्थाने आजचे भूमिपूजन रस्त्याचे उद्घाटन होत आहे, म्हणजे भूमिपूजन होत आहे. आदरणीय मंत्री महोदय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या प्रयत्नाने यशाने हा आज भूमिपूजन DP रस्त्याचा रिंग रोडला लागलेला कॉन्क्रिटीकरण रस्त्याचे होत आहेत. कुंभारखान पाडा ते सुभाष रोड, गरीबाचा वाडा श्रीधर मारुती चौक ते रिंग रोड अशा या माध्यमाचे रस्ते आहेत. त्या रस्त्याच्या भूमिपूजनाला आदरणीय मंत्री महोदय देखील आहेत, आदरणीय राहुलजी उपमहापौर दामले साहेब आहेत, तसेच आमचे लोकसभा निवडणूक आहे आज शशिकांत कांबळे साहेब, तसेच परदेशी आदरणीय समीर चिटणीसजी, तसेच शिवाजी आव्हाड साहेब, तसेच सर्व आजी माजी आमचे सहकारी नगरसेवक, महापालिकेतले सर्वच, तसेच विद्याताई आणि सर्वच भाजपचे पदाधिकारी व महिला व तसेच माझी मिसेस कविता विकास म्हात्रे ते देखील कार्यक्रमात आणि सर्व महिला व सर्व राजूनगर गरिबाच्या वाड्यातले सर्व नागरिक या कार्यक्रमाला साहेब, मी आज या कार्यक्रमाचा आपण भूमिपूजन वस्ती उद्घाटन करायच्या अगोदर मी माझी नाराजी तुमच्यासमोर सांगत होतो की काही नागरिकांनी आपल्याला प्रश्न विचारला होता, 3 ते 4 वर्षापूर्वी आपण नारळ फोडले होते, ते उद्घाटन केलं होतं, परंतु ते काय झालं हे प्रत्येक वेळेला मोबाईलच्या माध्यमातून मेसेज टाकायचे किंवा काही लोकांनी आपल्याला हितचिंतकांनी आपल्याला वेगळ्या शब्दामध्ये हे केलं होतं, म्हणून मी नाराज झालो होतो. ते तुम्हाला देखील सांगितलं होतं. आज मला एवढं भारावलं की मी आज आवर्जून त्या लोकांना सांगू इच्छितो की नुसता भूमिपूजन नाही केला या रस्त्याचा, तर आज JCB आणून काम देखील चालू करणार अशा पद्धतीचं आदरणीय मंत्री मोदयांनी त्यांच्या कामाचा वर्क ऑर्डर हातात देऊन मला माझी नाराजी दूर केली. कारण गरिबाचा वाडा असो किंवा सुभाष रोड असो, अनेक प्रभागामध्ये BJPचे आम्ही कार्यकर्ते म्हणून काम करत असताना ह्या डोंबिवली शहराकरता आदरणीय मंत्री मोदयांनी जे प्रयत्न चालवले आहेत, हा सर्व परिसर किंवा हा डोंबिवली विधानसभा 143 हा सर्व रस्ते कॉन्क्रिटिंग झाले पाहिजे, ते विकसित झाले पाहिजे, रस्ते व गटारे आणि पाण्याची समस्या भेळत असताना ते देखील त्याने हातीत घेतलेलं आहे. काही लोकांची मानसिकता वेगळी असते की कसं माणसाला एक हे करायचं, परंतु ते मंत्री मोदींच्या मी लक्षात आणून दिलं आणि मंत्री मोदींनी देखील मला समजून सांगितलं की अशी अशी पद्धत आहे, या पद्धतीमध्ये थोडा उशीर होतो, परंतु काही लोकांच्या ह्याच्यात विरोधक असतात, विरोधक बोलला जातो की त्यांची मनस्थिती ऐकायची नव्हती, ते थोडंसं वेगळ्या ह्याच्याने, मग त्या अनुषंगाने मी थोडा नाराज झालो होतो. तर मंत्री मोदींनी माझी समज काढून ना आज हे भूमिपूजन झालेलं आहे या रस्त्याच्या दोन्ही रस्त्याचा, नुसतं भूमिपूजन नाही झाला, ह्याला उद्यापासून कामाची चालना देखील होईल. आपण सहकार्य करावा नागरिकांनी. आम्ही त्या ट्रॉफिकच्या माध्यमातून साहेब मार्ग काढणार आहोत, ते देखील आम्ही आता चर्चा केली कॉन्ट्रॅक्टरची की बाबा तुम्हाला रस्ता कुठला बंद होणार नाही, थोडा त्रास होईल, कारण आपल्याकडे रस्ते अरुंद असल्या कारणाने या भूमिपूजन होतो. अनेक कामं घेतलेली साहेबांनी. आता एक प्रस्ताव देखील मी दिलेला लागत जवळजवळ CRZचे 19 एकर जागा आहे, त्याच्यामध्ये सर्व नागरिकांना डोंबिवली पश्चिम असो पुणेला एक जॉगिंग ट्रॅक मोठा झाला पाहिजे, त्याचा क्लब हाऊस किंवा तिथे एक स्विमिंग झाला पाहिजे, हे देखील साहेब त्याचे पाठपुरावा करतीलच, ते देखील आपण त्यांच्याकडनं मागणी केलेली आहे. अशा या परिसरासाठी किंवा या डोंबिवली पश्चिम असो किंवा पुणेचा भाग असो, मंत्री मोदी यांच्याकडे मागणी केलेली आहे. आम्ही कार्यकर्ते मागणी करत असतो आणि त्यामध्ये मंत्री महोदय काम करत असतात, परंतु काही उशीर असतो ते प्रत्येकाने समजून घ्यायचे असतं. आपण आपल्या माध्यमातून सांगितल्याप्रमाणे आम्ही ते मंत्री महोदयाबरोबर पोहोचवतो आणि ते काम करत असतात. थोडा कुठेतरी उशीर लागल्यानंतर काही लोकांची बोलण्याची, काही लोकांना समजत नसतो, ते लोकांना भडकवण्याची लोकं असतात, ती वृत्ती कुठली असते. परंतु आमची एक इच्छा आहे की मनस्थिती आहे की कामच झालं पाहिजे, हा परिसर कसा स्वच्छ झाला पाहिजे हे मंत्री महोदयांच्या आम्ही लक्षात आणून द्यायचं. मंत्री महोदय देखील आम्हाला सांगतात कुठे काय करायचं, या माध्यमातून रस्ते असो, अनेक प्रश्न असो, हे मार्गी लागणार. आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, BJPच्या आमच्या सर्वच कार्यकर्ते आदरणीय त्यांच्या पाठीशी असलेल्या भक्कम मोदी साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून आम्ही साहेबांकडे आम्ही रवींद्र चव्हाण साहेबांच्या पाठवत असतो आणि ते त्यांच्या पद्धतीने ते त्यांच्या मंत्रिमंडळात करून ह्या कामाचा कुठल्याही कामाचा पाठपुरावा करत असतात. एवढंच बोलतो, कारण साहेब जास्त बोललं तर बऱ्याच ठिकाणी तुम्हाला जायचं आहे, बोलायचं भरपूर होतं, परंतु आम्ही आमच्या दोन्ही प्रभागाचे नागरिक आज खुश झाले की रस्ते कॉन्क्रिटिंग होती आणि चांगला सुसज्जित होती. एवढंच बोलतो, इथे थांबतो. जय हिंद, जय.
तर या होत्या Discovery TV News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.